Pune जिल्ह्यातील Maval तालुक्यातून एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. पुण्यातील Maval तालुक्यात तिहेरी हत्याकांडाने एकच खळबळ माजली आहे. एका बेपत्ता महिलेचा तपास सुरू असताना पोलिसांना ही धक्कादायक माहिती मिळाली आहे. बेपत्ता महिलेच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्या मित्रासोबत ठाणे येथे पाठवले होते. मात्र त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्या महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रियकराच्या मित्राने मृतदेह व महिलेच्या दोन्ही मुलांना परत घेऊन येऊन मृतदेह नदीमध्ये टाकून दिला व दोन्ही मुलांनी हा प्रकार पाहून ते रडू लागल्यामुळे त्यांना देखील जिवंतपणेच त्या नदीमध्ये टाकून देण्यात आले. यामध्ये या दोन्ही मुलांचाही मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी तळेगाव दाभाडे MIDC पोलिसांनी आरोपी गजेंद्र जगन्नाथ दगडखैरे आणि रविकांत भानुदास गायकवाड यांना अटक केली आहे. तर गर्भपात करण्यासाठी एजंट महिला व कळंबोली अमर हॉस्पिटलमधील संबंधित डॉक्टरवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुलाम कादर महदनीफ गवंडी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत विवाहित महिला ही बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी चौकशीमध्ये बेपत्ता महिलेच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्या मित्रासोबत ठाणे येथे पाठवले होते. ठाणे या ठिकाणीच उपचारादरम्यान नमूद महिलेचा मृत्यू झाल्यानंतर प्रियकराच्या मित्राने महिलेचा मृतदेह व महिलेच्या दोन्ही मुलांना परत घेऊन येऊन तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये 9 जुलै 2024 रोजी पहाटे प्रियकराच्या मदतीने त्या मृतदेहाला नदीमध्ये टाकून दिले. यावेळेस या दोन्ही चिमुकल्यांनी आरडाओरडा केला असता या दोन्ही मुलांनाही त्या नदीमध्ये फेकून देण्यात आले. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. या तिहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण Pune जिल्ह्यामध्ये खळबळ माजली असून अधिक तपास तळेगाव दाभाडे पोलीस करीत आहेत. Sahkarnama साठी अब्बास शेख, Pune.